महेश्वर क्षेत्रमध्ये स्तोत्र तेथे पूर्ण झाले. प्रत्येक शब्दाचे बनवले श्री साईनाथे शिर्डीमध्ये. लेखक शिष्य दामोदर व्यास झाला साचार. दास नमोमी किंकर अवघ्या संत महंतांचा. स्वस्ति श्री साईनाथ स्तवन मंजिरी तारक हो भवसागरी. हेच विनवी अत्यादरी दास नमो श्री पांडुरंगा. श्री हरिनाथ नमस्तु. शुभं भवतु. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. सीताकांत स्मरण जय जय राम. पार्वती पतये हर हर महादेव. श्री सद्गुरु साईनाथ महाराज की जय. श्री सद्गुरु साईनाथार्पणमस्तु. शुभं भवतु. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
नामस्मरण. ओम श्री साईनाथाय नमः.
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 सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
नामस्मरण झाल्याबरोबर आपण साईचरित्राचा अध्याय सुरू करत असतो. आज अवतरणिका अध्याय आहे आणि ग्रामस्थांचा, साई भक्तांचा आग्रह म्हणून अगोदर आम्हाला फेटे बांधून नंतर अध्याय सुरू करायचा आहे. लवकर लवकर आवरा. तुम्ही शांत बसा रे, होणार सगळं होणार. याला बांधता येतोय का? अतिउत्साही आमची तरुण मंडळी.
टोपल का अंगावर पिशवी टाक, पिशवी टाक. एक मिनिट. ते उडण ते अंगाला चिटकन. हम्म नाही तर अंगावर चिटकन.
गाडी सोडली नाही. लोक त्याच्या नाव हे हलवा काय
ते काय ठेवायला.
नंतर आम्ही त्याचा फोन
मी म्हणलं काय दुसरं काय आहे काय, मी डायरेक्ट हाताने धरवलं त्याला. हा.
वही नारळ घेऊन येतो बाहेर. अरे वही नारळ काय काय
गंध अजून पूजा करायची आहे.
एक बाबांचा चमत्कार म्हणावा लागेल सर. हा जो फेटे बांधणारा माणूस आहे, त्याची आई आणि वडील दोन्ही शिर्डीत दवाखान्यातच एक्सपायर झाले. बाबावर रागवला होता तो, पण त्याला उत्स्फूर्ततेने अशी स्फूर्ती झाली की आपण पारायणाला बसावं. आणि पारायणाला बसल्यानंतर साई चरित्रामध्ये दोन ठिकाणी फेट्याचा उल्लेख आलेला आहे. हरी का भेटा दरी, हरी का बेटा दरी का भेटा. आणि सहाव्या अध्यायामध्ये तात्या कोते पाटलांचा फेटा त्यांनी पेटून दिला होता आणि नवा फेटा चढवून फरशीच्या कामाला सुरुवात केली होती. या दोन कथा यानं पारायणामध्ये वाचल्या आणि त्यापासून त्याला स्फूर्ती आली की आपण सुद्धा फेटे बांधावे त्यांना, म्हणून आम्हाला फेटे बांधायचा परिक्रम त्यांनी सुरू केला. तो फेट्यामध्ये बाबांनी त्याची इतकी खूप प्रगती केली की आपल्या सन्माननीय मोदी साहेबांना नऊ वेळा फेटा बांधला त्यांनी आणि रशियामध्ये जाऊन सुद्धा तिथे लोकांना फेटे बांधले. म्हणजे बाबांच्या मनात आलं तर शून्यातून जग निर्माण कसं होतं याचं उदाहरण आपल्या पुढे ही मूर्ती आहे. तुझा आवाज सगळ्यांना आला, मी सांगू का? विशेष म्हणजे हा फेटे बांधतायत ना, त्याचं मूल्य घेत नाही कोणाकडून. ग्रामस्थांची इच्छा आणि त्याची प्रबळ इच्छा हे दोन्ही एकत्र करून तो फेटे बांधतो, त्याची कुठली किंमत तो घेत नाही. म्हणून हा त्याग आहे. आपण स्वतः करत असणाऱ्या व्यवसायातून काहीतरी परमेश्वरासाठी त्याग करावा याचा मूर्तिमंत आदर्श आपण याच्याकडून घ्यायला हरकत नाही.
आता सप्त्यात वेळेस फेटे बांधायचे असते, पण आमचा उत्साह उतू चालला, त्याच्यामुळं मग त्यांच्याही प्रेमाला आम्हाला ताट द्यावा लागली. आम्हाला पाच मिनिटं हा फेटा बांधायला टाइम द्यावा लागला. अरे वास नाही आपला अध्याय शिर्डीचा अध्याय व्हायचा अजून.
येवल्याचा आहे तो प्रॉपर. ऑर्डर घेतो मोठ्या मोठ्या. दुकान देतो लय मोठं फेट्याचं. येवल्यातलं मोठं दुकान देतो फेट्याचं. मोठ्या मोठ्या ऑर्डर घेतो लग्नाच्या, कायच्या, सत्कार समारंभ.
काय ते
त्याला टाकावं लागत साई चरित्र पारायण सोहळा. मी टाकेल आता वरती. लाईन येते, माहिती येते ना लगेच. लाईव्हला गेलं लगेच तुला पाय. आता कट करून माझं पाय, मला लाईव्ह पाय काय नाव येईल ते. परत चालू करायचं करून घे लवकर मोबाईल दे इकडं.
तुम्ही याला फेसबुकला बी सुरू करायला लागले.
मला लाईव्ह चालू असेल पाहिजे दिसेल तुला. हां, आता
सात मिनिट लगेच मेसेज
ते लगे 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 लाईव्ह तिथं कमेंट केलं तिथे लगेच. आवाज कमी येतोय.
खर खर आवाज का जवळ जवळ.
ते कमेंट आहे. पाहिलं ते लगेच करतो.